डिसेंबरमध्ये कांद्याची टंचाई निर्माण होईल आणि 10 ते 15 दिवस किंवा 2 आठवडे एक असा काळ येईल की कांद्यासाठी व्यापाऱ्यांना पण शोधाशोध करावी लागेल. आणि या संदर्भात 24 नोव्हेंबरला आपण आधीच सांगितलेलं होतं, आताचा तो काळ सुरू झालेला आहे. परत एकदा सांगतो, डिसेंबरमध्ये कांदा टंचाई होणार, कांद्याचा एक गॅप पडणार मार्केटमध्ये आणि त्यामुळे बाजारभाव वाढणार. बाजारभावावर, नवीन कांद्याच्या बाजारभावावर आणि जुन्या कांद्याच्या बाजारभावावर वाढीचा परिणाम होणार, हे आपण 24 नोव्हेंबरला सांगितलं होतं. तो गॅप आता सुरू झाला आहे, तो टंचाईचा काळ सुरू झालेला आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे दिनांक 12 डिसेंबर, वार आहे शुक्रवार 2025. आजच्या दुपारच्या सत्रामध्ये किंवा संध्याकाळच्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या 2-3 दिवसांपासून बांगलादेश निर्यात, श्रीलंका निर्यात आणि त्याच्यामुळे वधारलेले बाजारभाव याची माहिती आपण घेतली आहे, पुढे घेत राहूच. पण या सगळ्यात आधी तुम्हाला आठवत असेल की 24 नोव्हेंबरला म्हणजे जवळपास 15 दिवस आधीच एक आपण विश्लेषण केलं होतं कांद्याचं, निर्यातदारांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि एकूण बाजाराच्या परिस्थितीच्या आकडेवारीच्या हवाल्यानं, की डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये कांद्याची टंचाई निर्माण होईल, एक गॅप पडेल आणि ज्याच्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढतील. बांगलादेशमुळे कांद्याचे बाजारभाव वाढलेत का, तर थोडा इफेक्ट आहे, पण बांगलादेशमुळेच बाजारभाव वाढलेत का, मुळीच नाही. बांगलादेश निर्यात झाली असती आणि कांदा टंचाई झाली नसती तर बाजारभाव किती वाढले असते, एखादा रुपया, 1.5 रुपया. पण आजही स्थिती अशी आहे की बांगलादेशमध्ये ज्या गाड्या जात आहेत ते 67, 60 अशा गाड्या गेलेल्या आहेत. सकाळचे रिपोर्ट तुम्ही बघितले आहात, ते तुम्हाला स्वतंत्र रीलमध्ये दिलेले आहेत. श्रीलंकेमध्ये कांदा जातोय पण पूर्ण क्षमतेनं साधारण आणखी आठवड्याभरानं जाईल. पण या सगळ्या याच्यामध्ये उन्हाळी कांदा जो साठवणुकीचा, अनेक जण म्हणतात की आमच्याकडे खूप कांदा शिल्लक आहे, तर असे अपवाद आहेत. म्हणजे 50,000 लोकांनी व्हिडिओ बघितला आणि त्यातल्या 50 लोकांनी कमेंट केले, त्यातले 3 जणांनी कमेंट करतात की आमच्याकडे उन्हाळी कांदा खूप शिल्लक आहे, पण उरलेल्यांनी विकून टाकलाय, काहींकडे आता संपत आलेला आहे, काहींकडे 30-40 क्विंटल, 50 क्विंटल असा आहे. तर हा कांदा, उन्हाळी कांदा साठवणुकीचा संपत चाललाय आणि त्याची कशी स्थिती आहे हे आपण आकडेवारीसह खूप आधी, दिवाळीच्या आधीच तुम्हाला सांगितलेलं होतं. जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही ते बघू शकता.
तर उन्हाळी कांदा संपतो आहे, हा जास्तीत जास्त नोव्हेंबरचा एंड किंवा डिसेंबरचा पहिला दुसरा आठवडा गाठू शकेल असा अंदाज व्यक्त केलेला होता. नाफेडच्या कांदा संदर्भातही सांगितलेलं होतं. पण उन्हाळी कांद्याचं एकूण स्थिती लक्षात घेता हा फार फार तर डिसेंबरच्या पहिल्या डिसेंबरच्या तिसऱ्या चौथ्या आठवड्यापर्यंत तो टिकेल किंवा तोपर्यंत तो संपलेला असेल. त्याच्यानंतर मात्र शेतकऱ्याच्या कांद्याऐवजी व्यापाऱ्यांच्या कांद्याला बाजारभाव मिळेल जर शिल्लक राहिला तर. अपवादाच्या स्थितीमध्ये उन्हाळी कांदा शिल्लक राहू शकतो, मात्र त्याचं प्रमाण कमी असेल आणि त्याचे बाजारभाव कसे असतील ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आणि टंचाई येणारा काळ आता सुरू झालेला आहे, त्यामुळे पण उन्हाळी कांद्याचे बाजारभाव वाढत आहेत. लासलगाव पिंपळगावच्या काही व्यापाऱ्यांना बांगलादेश निर्यातीसंदर्भात अतिशय वाईट अनुभव आल्याचं तिथले व्यापारी सांगतात किंवा काही निर्यातदारांनी. अनेक बांगलादेशच्या आयातदारांनी आपल्याकडच्या नाशिक जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये व्यापाऱ्यांना फसवलेलं आहे. म्हणजे काय की कांदा मागवायचा, पूर्वी तर हवाल्याने जायचा, आता तरी लेटर ऑफ क्रेडिट आहे, LC आहे, IP आहे. त्याच्यामुळे काय होतं की बांगलादेश सरकारकडे आपल्या सरकारला क्लेम करता येतो, पण पूर्वी तसं नव्हतं. अजूनही काही जे व्यापारी आहेत 2-3 रुपयाच्या फायद्यासाठी हे खुशकीच्या मार्गानं, म्हणजे काय म्हणतात त्याला, तस्करीच्या मार्गानं आपला कांदा पाठवतात, ब्लॅकनी कांदा पाठवतात आणि पैशांचा जो व्यवहार होतो हवाला या माध्यमातून होतो. हवाला माध्यमातून हा व्यवहार होत असल्यानं त्याच्यावर विश्वास राहत नाही आणि परिणामी व्यापाऱ्यांची फसवणूक होते. त्यांनी तसं करायला नको, पण ठीक आहे, ज्याचा त्याचा प्रश्न आहे यामध्ये. आणि हेच कारण आहे की अनेक व्यापाऱ्यांना बांगलादेशच्या आयातदारांनी फसवलं, त्यामुळे लासलगाव पिंपळगाव परिसरामध्ये कांदा जरी जात असला तरी त्यांना फार असा इंटरेस्ट नाही. पण तरी पण लासलगाव आणि पिंपळगावमध्ये किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या किमती का वाढत आहेत? कारण कांद्याची टंचाई निर्माण होत आहे शेतकरी बांधवांनो, हे समजून घ्या. हे मी कधीपासून सांगतोय, पण अनेक जणांनी मला ट्रोल केलं, काहीतरी शिव्या घातल्या, काहीतरी वाकडं तिकडे बोलले, तुम्ही खोटी माहिती देता, चुकीची माहिती देतात. हे सगळं आकडेवारीसह सांगत होतो मी, माझ्या मनाचं सांगत नव्हतो. जिथे जिथे मला शंका आल्या तिथे तिथे निर्यातदार, व्यापारी, अनुभवी तज्ज्ञ त्यांच्यापासनं की त्यांच्याकडनं हा विषय समजून घेऊन तुमच्यापर्यंत सोप्या भाषेत सांगत होतो. साधारण 2 दिवसांपूर्वी बांगलादेशच्या कांद्याच्या संदर्भात व्यापाऱ्यांची काय भूमिका आहे ते आपण एका व्हायरल व्हिडिओचं जे रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवलं होतं परवाच्या का मागच्या त्याच्या आधीच्या दिवशी, हिंदी आणि मराठीत दोघांना, तर त्याच व्हिडिओमध्ये त्याचा अर्धाच भाग तुम्हाला ऐकवण्यात आला होता. त्यातला अर्धा भाग ते व्यापारी असं सांगतायत की आता कांद्याची टंचाई झालेली आहे, उन्हाळी कांद्याची टंचाई आहे आणि लाल कांदा अजून पाहिजे तसा सुरू झालेला नाही. हे मी तुम्हाला आकडेवारीसह सांगणार आहे.
मागच्या आठवड्याच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये उन्हाळी कांदा आणि लाल कांदा किती घसरतो आहे, म्हणजे किती कमी आवक होती आहे ते पण तुम्हाला सांगायला हवं. तर त्या व्यापाऱ्यांच्या ज्या चर्चेनुसार कांद्याची टंचाई आहे आणि तुम्ही जर लासलगावमध्ये किंवा पिंपळगावमध्ये गेलात आणि आतल्या खबरी जर विचारल्यात, म्हणजे तुम्हाला सगळे सांगतील की हे निर्यातीचा इफेक्ट आहे, निर्यातीचा इफेक्ट आहेच पण तो कमी आहे, पण टंचाईचा काळ सुरू झाला आहे आणि हा टंचाईचा काळ 15 दिवस राहील. या टंचाईच्या काळामध्येच श्रीलंकेची निर्यात जर सुरू झाली आणि बांगलादेशची निर्यात किंवा मागणी आणखी वाढली तर उन्हाळी कांद्याचे दर हे आज लासलगाव आणि पिंपळगावला 1800 रुपयांवर गेलेले आहेत सरासरी. पुणे जिल्ह्याचा विचार केला तर ते 1500 आहेत, सोलापूरला 1400 आहेत, नगरमध्ये साधारण 1700 रुपये आहेत आणि लाल कांद्याचे दर साधारण सरासरी विचारात घेतले तर ते साधारण 2200-2300 रुपयापर्यंत आहे. तर हे दर येणाऱ्या काळामध्ये साधारण 1820 रुपयापर्यंत होऊ शकतात, पण कधीपर्यंत तर फक्त 1 ते 1.5 आठवडा हा भाग राहील. त्यातला हा आठवडा संपलेला आहे. पुढचा आठवडा जो आहे त्यामध्ये जर लाल कांद्याची आवक त्यानंतर जर मोठ्या प्रमाणात सुरू झाली तर उन्हाळी कांद्याची जी स्थिती आहे त्याचे बाजारभाव कमी होऊ शकतात. मला अनेक जणांनी विचारलं की उन्हाळी कांदा आणि लाल कांद्याला असं का करतात, काय कारण आहे? तर हा सगळा ग्राहकांच्या मानसिकतेचा प्रश्न आहे, रंगाचा प्रश्न आहे की उन्हाळी कांद्याचा रंग गेला आहे, आता तो काळपट पडत चाललेला आहे, बऱ्याच ठिकाणी तो पांढरट असा करडा रंग पडतो आहे, त्याचे टरले उडालेले आहेत. असा कांदा खायला आणि टिकायला किती चांगला असला आणि हॉटेल लाईनमध्ये तोच पाहिजे असला तरी सर्वसामान्य ग्राहकापुढे चमकदार लाल रंगाचा जो कांदा आहे त्याचं आकर्षण असतं. लाल रंग, गुलाबी रंग, त्यामुळे कांदा जेवढा लाल जेवढा गुलाबी तेवढा त्याचा दर्जा जरी कमी असला तरी त्याला बाजारभाव जास्त मिळतात असं व्यापारी सांगतात. हेच कारण आहे की तुमच्याकडे चायना रेडचं सध्या ज्या पद्धतीची क्रेज आहे अनेक शेतकऱ्यांमध्ये, त्याचं कारण तेच आहे. तो भलेही तो चायना कांदा जर घेतला आणि तो दुसऱ्या दिवशी खराब होत असला तरी पण ग्राहक त्याला पसंती देतात आणि उन्हाळी कांदा हा महिनाभर जरी टिकला किंवा 6 महिने टिकत असला पण लाल कांदा जेव्हा येतो तेव्हा उन्हाळी कांद्याचं डिमांड कमी होतं. तरी पण हे उन्हाळी कांद्याचं डिमांड हे साधारण आणखी 8 ते 10 दिवस किंवा फार फार तर 15 दिवस राहील आणि लाल कांद्याचं जे डिमांड आहे ते डिसेंबरपर्यंत राहील, आपण सकाळच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. लाल कांद्याचं जे नुकसान झालं आहे नवीन खरीपाचं आणि लेट खरीपाचं, त्याच्याबद्दल आपण अतिशय तपशीलवार कुठल्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालं आहे त्याचा व्हिडिओ केला होता. जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही ही माहिती घेऊ शकता. याचं कारण असं आहे की त्या नुकसानीनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवीन जो रांगडा कांदा आणि आत्ताचा पोळ कांदा येणार आहे तर तो कांदा जो आहे तो संपूर्ण भारताला केवळ एक महिना पुरेल इतकाच येणार आहे, असं कृषी विभाग महाराष्ट्र शासन आज सांगतं. मी वैयक्तिक Agro Shivar सांगत नाही त्यांच्या हवाल्यानं. आता ते कुठल्या जिल्ह्यात किती कमी होणार आहे हे सगळं तुम्ही त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, कारण ती अतिशय प्रीमियम माहिती आहे, मेहनत करून मिळवलेली आहे. तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून बघू शकतात की लाल कांदा आता किती कमी होणार आहे. तर उन्हाळी कांदा संपला, नाफेड NCCFचा गोडाऊनचा कांदा जवळपास संपलेला आहे, 4 ते 5% तो शिल्लक आहे, त्याचा काही परिणाम होणार नाही आहे. आणि दुसऱ्या बाजूला उन्हाळी कांदा त्याची डिमांड पण आता वाढते आहे, निर्यातीसाठी म्हणा किंवा लोकल बाजारामध्ये. आणि तिसऱ्या बाजूला लाल कांदा आवक सुरू झालेली नाही. या 4-3 कारणांमुळे तुमची जी कांद्याची डिमांड आहे ती वाढती राहील. उद्या समजा की आज रात्रीपासून बांगलादेशची निर्यात बंद झाली आणि सगळीच निर्यात बंद झाली तरीसुद्धा काळजी करू नका, तरीसुद्धा पुढचे 8 ते 10 दिवसांचा जो गॅप आहे त्याच्यामध्ये तुम्हाला किमान 14 ते 15 रुपये सरासरी मिळेलच. जास्तीत जास्त तर 2 ते 5 हजार मिळतोय लाल कांद्याला. बियाणांचा कांदा खरेदी होतोय, मग उन्हाळी कांदा पण खरेदी होतोय, लाल कांदा पण खरेदी होतोय. हेच कारण आहे की काही ठिकाणी 4000, काही ठिकाणी 5000, काही ठिकाणी 6000 असे बाजारभाव आहे. त्यामुळे कांदा खराब होत असेल किंवा फार टिकणार नसेल तर तो विक्रीचा चांगला काळ आहे असं मी तुम्हाला सांगितलं आहे. फक्त कच्चा लाल कांदा काढून मात्र कोणी आणू नका असं व्यापाऱ्यांनी आवाहन केलं आहे. कारण काय होतं की भाव मिळतो म्हणून तुम्ही कच्चा कांदा आणला आणि कच्च्या कांद्याची आवक जास्त झाली तर त्या कांद्याला बाजारभाव मिळणार नाही. कच्चा काढून आणू नका, तो छान सुकवून आणा, सॉर्टिंग करून आणा, तर काय होईल, नाही तर तुमच्या 2-4 गाड्यांनी सगळं मार्केट परत पुन्हा डाऊन व्हायचं त्या त्या मार्केटमध्ये. सगळ्या भारताचं होणार नाही, काळजी करू नका, पण थोडा तर 1-2 रुपयांनी इफेक्ट पडेल. त्यामुळे हा एक भाग आहे. आता मी तुम्हाला आकडेवारीसह सांगतो की कांद्याची टंचाई कशी आहे आणि कांद्याची आवक कशी घटलेली आहे. दिवाळीच्या आधी जो कांदा 4 लाख क्विंटल महाराष्ट्रात दररोज येत होता तो 3 लाखांवर आला, तो मग 2 लाखांवर आला आणि आता तो 1 लाखांवर आलाय. कसा ते बघूया. 4 डिसेंबरला आला होता 1,32,000, 5 डिसेंबरला, माफ करा, 4 डिसेंबरला आला 2,37,000, त्यापैकी उन्हाळी कांदा आला 1,32,000. 5 डिसेंबरला आला 2,06,000, त्यापैकी उन्हाळी कांदा 84,000. हे मी मागे सांगितले, परत एकदा सांगतो. 6 डिसेंबरला सगळ्या राज्यामध्ये कांदा आला फक्त 1,37,000 आणि उन्हाळी कांदा आला त्यापैकी फक्त 81,000. 7 डिसेंबरला 61,000, कारण रविवार होता, आणि उन्हाळी कांदा आला 18,000. 8 डिसेंबरला आला 2,35,000, उन्हाळी कांदा आला 1,23,000.
9 डिसेंबरला आला 1,70,000. बघा, 9 डिसेंबरला सगळा कांदाच 1,70,000, आता कसा घटतोय तो बघा. आणि उन्हाळी कांदा आला 62,000. 10 डिसेंबरला 1,44,000, उन्हाळी कांदा आला 64,000 आणि काल 11 डिसेंबरला 2,29,000, उन्हाळी कांदा आला 1,14,000. एकूण थोडक्यात काय तर उन्हाळी कांदा आता निम्म्यानी घटतो आहे बाजाराच्या आवकेच्या तुलनेत, निम्म्यापेक्षा कमी. उरलेला कांदा, लाल कांदा, लोकल कांदा, पांढरा कांदा आणि त्या त्या ठिकाणचा कुठे पोळ कांदा येतोय, कुठे हळवा कांदा येतोय, चिंचवड कांदा येतोय, तर त्या कांद्याची ती आवक आहे आणि ती सगळी मिळून एकूण जी आवक आहे ती घटते आहे. अलवरचा सीझन आता संपेल, म्हणजे तो अजून जानेवारीपर्यंत चालेल असं म्हणतात, पण आता हा दुसरा महिना आहे अलवरचा कांदा सुरू होऊन, त्यामुळे येणाऱ्या काळात तो संपणार आहे. त्यामुळे राजस्थानच्या कांद्याची काळजी नाही, गुजरातचा कांदा अजून सुरू झालेला नाही आहे. आणि दक्षिणेकडे पण कांद्याची आपण व्हॉट्सअप ग्रुपला जर व्हॉट्सअप चॅनल जर बघत असाल इथं त्याची पहिल्या कमेंटमध्ये लिंक आहे, ते तुम्ही तातडीनं जॉईन करून घ्या, कारण छोटे छोटे बाजारभाव त्यात सांगतो. तर दक्षिणेकडे जे कांद्याची स्थिती आहे तिथेसुद्धा ती आता घटत आहे, त्यांचा पण कांदा संपेल. त्यामुळे आता सगळ्या देशाचं लक्ष आहे ते महाराष्ट्राकडे. मध्य प्रदेशमध्ये जरी कांद्याची आवक सुरू झाली असली नवी, तरी पण ती तुलनेनं नगण्य आहे आणि ह्या कांद्याच्या टंचाईचा काळ आहे. साधारण 8 दिवस संपलेले आहेत, आणखी 8 ते 10 दिवस तो टिकू शकतो. पण टिकला तर आणखी चांगला झालं तर मला खूपच आनंद होईल. आपण तशी प्रार्थना करूया की आणखी तो टिकेल आणि शेतकऱ्याला म्हणजे बळीराजाला खऱ्या अर्थाने बाजारभाव मिळो ही सदिच्छा देऊन तुमच्या काही सजेशन असेल, काही कमेंट असेल तर मला जरूर कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर इथं तातडीनं सबस्क्राईब करून घ्या आणि प्रीमियम व्हिडिओ पाहायचे असतील, जी सगळी बारकाईनं माहिती पाहिजे असतील तर ते तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करू शकता. जोडून राहा. नमस्कार.